I News.
Satana शहरामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. गणेश विसर्जनाचा अकरावा दिवस आहे. सर्वांनी अत्यंत उत्साहामध्ये आणि शांततेमध्ये आतापर्यंत गणेशोत्सवाचे प्रत्येक दिवस पार पाडलेला आहे. त्याबद्दल पोलीस प्रशासनातर्फे मी सर्वांना, विशेषतः मंडळांना धन्यवाद देत आहे. विसर्जन मिरवणुकीचा मार्ग devmamledar तहसीलदार कार्यालय येथून तो सरळ जाईल दोधेश्वर नाक्याला. दोधेश्वर नाक्यावरून लेफ्ट मारून तो एस टी स्टँडच्या दिशेने जाईल. S T stand S T स्टँडवरून चारपाटी, चारपाटीवरून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. काही मंडळे, दहा मंडळे तिथून राईट मारून ती बाजारपेठेमध्ये जाणार आहेत. उर्वरित जी मंडळे आहेत ती मंडळे डायरेक्ट नाशिक रोड मार्गे ठेंगोड्या येथे विसर्जनासाठी गिरणा नदीला जाणार आहेत. जी दहा मंडळे गावामध्ये जाणार आहेत त्यापैकी तीन मंडळांनी ऑलरेडी विसर्जन करणार नाही असं त्यांचे काही अडचणी आहेत, कोणतरी मयत झालेलं आहे त्याच्यामुळं विसर्जन करणार नाहीत. उर्वरित फक्त राहिलेले आहेत सात मंडळे. ही सात मंडळे शिवतीर्थवरून ते जामा मस्जिद मार्गे पोलीस चौकी, पोलीस चौकीवरून सोनार गल्ली मार्गे चावडी चौक आणि चावडी चौकातून सरळ पुढे जाऊन महालक्ष्मी मंदिर किंवा devmamledar मंदिर या ठिकाणी ते विसर्जन करणार आहेत. त्या ठिकाणाहून वाद्य बंद झाल्यानंतर ते जे विस मंडळ आहे ते आपला गणपती घेऊन ठेंगोडा येथे विसर्जनासाठी जाणार आहेत. काही मंडळांनी विसर्जन छोट्या मूर्तीचं करून मोठी मूर्ती संबंधित लोकांना दान करण्याचं ठरवलेलं आहे. या मिरवणूक मार्गावरती काल माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी गणापुरे सर, मी स्वतः शांतता कमिटीचे सदस्य, मुस्लिम पंच कमिटीचे सदस्य आणि सरकारी अधिकारी यांनी काल पाहणी केलेली आहे. या संपूर्ण मिरवणूक मार्गावरती कोठेही वरती बांधलेल्या पत पराती किंवा लाईटचे, इलेक्ट्रिकचे काही हे होते, इश्यू होते, काही झाडं होती, झाडाच्या फांद्या काही ठिकाणी कट कराव्या लागलेल्या आहेत. हे सगळं रात्री रात्री करून घेतलेलं आहे. संपूर्ण मार्गावरती कुठेही गणेश मिरवणुकीला इलेक्ट्रिसिटीचा अडथळा होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. जामा मस्जिदच्या ठिकाणी बॅरिकेडिंग केलं जाणार आहे. त्या ठिकाणी विशेष बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. या संपूर्ण मिरवणूक मार्गावरती एकूण त्र्याऐंशी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. ते संपूर्ण सी सी टी व्ही त्र्याऐंशी कॅमेरे आणि मस्जिदवर असलेले सहा कॅमेरे हे संपूर्णपणे ॲक्टिवेट आहेत. या संपूर्ण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामार्गे विसर्जन मिरवणुकीचा मार्ग हा पूर्णपणे कव्हर करण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, या सर्व विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस प्रशासनातर्फे तगडा बंदोबस्त यावेळी देण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी झालेल्या किरकोळ घटनेमुळचा परिणाम म्हणून लोकांनी पोलिसांच्या तर्फे तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. यासाठी पोलीस स्टेशनचे चाळीस कर्मचारी आहेत, ते या ठिकाणी बंदोबस्त कामी हजर असणार आहेत. माननीय गणापुरे साहेब स्वतः, मी स्वतः या मिरवणूक मार्गामध्ये असणार आहे. मस्जिदजवळ आम्ही थांबून राहणार आहे. त्याचबरोबर बाहेरून पोलीस मुख्यालय येथून एक तुकडी आलेली आहे, वीस लोकांची एक तुकडी आहे. आपल्याला एक्केचाळीस पंचेचाळीस होमगार्ड आहेत, त्यापैकी चार होमगार्ड, आता एक्केचाळीस होमगार्ड आम्ही यासाठी आहेत. baglan अकॅडमीचे जवळजवळ चाळीस एक ज तरुण स्वयंसेवक आमच्या मदतीसाठी येणार आहेत. त्याचबरोबर साध्या वेशातील काही आत आतमध्ये गल्लीमध्ये वगैरे प्रत्येक ठिकाणी गल्लीमध्ये किंवा बाकीच्या पब्लिकमध्ये आम्ही जवळजवळ चाळीस लोक साध्या वेशामध्ये डेप्यूट केलेले आहेत. ज्या उंच इमारती आहेत त्या मिरवणूक मार्गावरती, त्या उंच मिरवणूक उंच इमारतीवरती दुर्बिणीसहित आम्ही पोलीस कॉन्स्टेबलची नेमणूक केलेली आहे आणि त्याच ठिकाणी दोन व्हिडिओ कॅमेरेद्वारे आम्ही संपूर्ण मिरवणुकीचं रेकॉर्डिंग करणार आहे. मिरवणुकीमध्ये मस्जिदच्या ठिकाणी आम्ही ड्रोन कॅमेरा मागवण्यात आलेला आहे. तो ड्रोन कॅमेराद्वारे संपूर्ण चित्रीकरण केलं जाईल. कोणताही अनुचित प्रकार घडणे घडू नये म्हणून स्वतः गणापुरे सर, मी बाहेरून M P A Maharashtra police academy इकडून तीन अधिकारी आलेले आहेत, ते अधिकारी आहेत मुख्यालयाचे अधिकारी, असा मोठा तगडा बंदोबस्त ठेवलेला आहे. या व्यतिरिक्त एस आर पीचं एक प्लाटून बंदोबस्त कामी हजर होणार आहे. ते उद्या सकाळी आल्यानंतर त्यांना आम्ही मुख्य मस्जिदच्या ठिकाणी आणि शिवतीर्थावरती लावण्यात लावण्यात येणार आहे. या या संपूर्ण मिरवणुकीमध्ये संपूर्ण मिरवणुकीमध्ये कुठेही दारू पिऊन मंडळाच्या सर्व मंडळांना सूचना दिलेली आहे की त्यांच्या मंडळाच्या सदस्याव्यतिरिक्त बाहेरचे लोक त्यामध्ये कोणी येत येता कामा नयेत. दारू पिऊन कोणीही गोंधळ करणार नाही. उद्या ड्राय डे आहे, शासनाने ड्राय डे डिक्लेअर केलेला आहे, त्यामुळं कोणीही ड्राय डेच्या दिवशी दारू पिऊन येऊ नये मिरवणुकीमध्ये. जर आले तर त्याच्यावरती सक्त कारवाई केली जाईल, त्याच्यावरती गुन्हे दाखल करणार आहोत. सर्व मंडळांना सुद्धा याबाबत ताकीद दिलेली आहे. आजही संध्याकाळी आणखी परत आम्ही सगळ्या मंडळांना याबाबत अवगत करीत आहोत. त्याबरोबर मंडळाने जी काळजी घ्यायची आहे, मंडळाने सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी वेळेवर मिरवणूक सुरू करायची आहे. काल रात्री उशिरा मिरवणूक सुरू केल्यामुळं उशिरा त्यांना खेळायला मिळत नाही. आम्ही रात्री दहा वाजता रात्री बंद करायला गेल्यानंतर मग विनाकारण पोलिसांच्या बरोबर वाद होतात. हे वाद झाले तर आम्ही त्यांच्यावरती सक्तपणे कारवाई करून गुन्हे दाखल करणार आहोत. मंडळाने वेळेवर संध्याकाळी पाच वाजता मिरवणूक चालू करावी. प्रत्येक मंडळाला पोलीस बंदोबस्त योग्य तो देण्यात आलेला आहे. तो पोलीस बंदोबस्त सुरुवातीपासून शेवटपर्यंत राहील. विसर्जन झाल्यानंतर तो बंदोबस्त फ्री होईल, तोपर्यंत त्या बंदोबस्त कमी नेमलेले लोक सोबत राहतील. दुसरी गोष्ट, मंडळांनी दक्षता घ्यायची की त्यांच्या मिरवणुकीमध्ये कोणीही दारू पिऊन आतमध्ये येऊन गोंधळ करणार नाही. काही लोकांना नको त्या ठिकाणी चेव येतो आणि मग ते धा धार्मिक गाणी वाजवणं किंवा चेत चेतनापूर्वक गाणी वाजवणं असे प्रकार होतात. हे प्रकार होणार नाही.
मंडळाच्या लोकांना सक्त ताकीद आहे की त्यांनी मस्जिदच्या शंभर मीटरच्या परिसरामध्ये कुठेही वाद्य किंवा फटाके फोडायचे नाही. तिसरी गोष्ट, वाद्य चालक जो वाद वादक असतो, जो गाणी म्हणतो, त्यानं कुठेही गणपतीच्या गाण्याव्यतिरिक्त कुठलीही गाणी लावू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. जर त्यांनी चावटपणा केला आणि काही अनुचित प्रकार घडला तर त्यांच्यावरती सुद्धा प्रदूषण कायद्यानुसार गुन्हे दाखल होईल. प्रदूषण कायद्याचं मीटर आमच्याकडे आलेलं आहे, मशीन आलेलं आहे. आम्ही त्यानुसार आज रात्री शांततेच्या वेळी आणि उद्या तुमचं वाद्य वाजवायच्या वेळी असे दोन्ही मेजरमेंट घेणार आहोत. आणि जे मंडळ किंवा जे वाद्य जो बँड आहे जो मोठ्या आवाजामध्ये विनाकारण लावला असेल त्याच्यावरती कारवाई होईल. त्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने पाच लाख रुपये दंड आहे. दंडाची रक्कम मोठी आहे, बँडवाल्यांची ती ताकद नाही आहे आम्हाला माहीत आहे, पण त्यांनी पोलिसांनी दिलेल्या निर्देशाचं जर पालन केलं नाही तर त्यांच्यावरती सक्त कारवाई करून पाच लाख रुपये दंड त्या मंडळाला आणि त्या वाद्यवादकाला आम्ही करणार आहोत. कुठल्याही प्रकारचा राजकीय अभिनिवेश कोणी बाळगू नये. शांततेमध्ये मिरवणूक काढाव्या, उत्साहात काढाव्या. पोलीस प्रशासन त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या मिरवणुका शांततेत कसे पार पडतील हे बघितलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या रात्री बारा वाजेपर्यंत मिरवणुकीचं वाद्य वाजवायला परवानगी आहे. बारा वाजल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये वाद्य वाजवू दिलं जाणार नाही. आमची आरती राहिली, आमचं हे राहिलं, आमचं ते राहिलं, शेवटचं गाणं हा प्रकार काही चालणार नाही. उद्या रात्री कसल्याही परिस्थितीमध्ये रात्री बारा वाजता वाद्य बंद करण्यात येतील. जो बंद करणार नाही त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात येतील. या ठिकाणी विसर्जनचे पॉईंट आहे त्याबद्दल नगरपालिकेने जय तयार केलेले आहे. पाच सहा ठिकाणी त्यांनी मूर्ती स्वीकारण्याबाबत त्या ठिकाणी त्यांनी कृत्रिम तलाव उभा केलेले आहेत. त्या कृत्रिम तलावाची लिस्ट आज पेपरला पण आलेली आहे. तर त्या ठिकाणी नागरिकांनी नदीमध्ये जाऊन प्रदूषण करण्यापेक्षा ज्या ठिकाणी विसर्जन पॉईंट नगरपालिकेने केलेले आहेत त्या ठिकाणी त्यांनी गणपतीचे दान करावे, गणपती मूर्तीचे दान करावे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सध्या आपल्या satana शहरामध्ये मेन मिरवणूक मार्गाच्या वेळी एक साईडवरून रस्त्याचं काम चालू आहे, तर रस्त्याने जे भाविक आहेत त्यांनी विनाकारण खड्ड्या शेजारी थांबून मिरवणूक बघताना खड्ड्या शेजारी थांबू नये. एस टी स्टँडचा पॉईंट आहे, चार पॉईंट पॉईंट आहे, त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होत आहे, तर त्या ठिकाणी पोलिसांनी दिलेले निर्देश पाळावेत. आतमध्ये रस्त्यावरती जाऊन त्यांनी गणपती बघावे. गणपती बघितल्यानंतर त्यांनी एक गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपला कार्यकर्ता मंडळ मस्जिदवरून पास झाल्यानंतर मिरवणुकीबरोबरच पास जायचं आहे, परत त्या ठिकाणी येऊन कोणीही हल्लागुल्ला करणार नाही. आम्ही बॅरिकेटिंग सगळीकडे केलेलं आहे. आक्षेपार्ह गाणी किंवा वाद्य वाजवणाऱ्याने कुठलंही आक्षेपार्ह गाणं किंवा गणपतीचे जे व्यतिरिक्त गाणी वाजवू नये अशी आम्ही त्यांना विनंती आहे. अशा प्रकारची प्रशासनानं जे तयार केलेले आहे. वेळोवेळी मिटिंग्स घेतलेल्या आहेत, शांतता कमिटीच्या मिटिंग झालेली आहेत, पोलीस पाटलांची मिटिंग घेतलेली आहे, मुल्ला मौलवींची मिटिंग घेतलेली आहे, वाद्य वाजवणाऱ्यांची मिटिंग घेतलेली आहे.
बोर्ड फ्लेक्स जे आहेत ते आक्षेपार्ह बोर्ड फ्लेक्स कुणी लावू नये, त्याबाबत त्या बोर्ड फ्लेक्सवाले जे आहेत ब- तयार करणारे त्यांची मिटिंग घेतलेली आहे. समाजातील सर्व घटकांशी संवाद साधण्यात येत आहे. गणपती मंडळांना भेटी देऊन त्या गणपती मंडळांच्या आरतीला उपस्थित राहून पोलीस प्रशासनाने सर्व प्रकारचा सर्वांशी संवाद साधून मुस्लिम पंच कमिटीची मिटिंग घेतलेली आहे, त्यांच्याशी संवाद साधून आ, उद्या साजरा होणारा अनंत चतुर्थीचा दिवस गणेश विसर्जनाचा आणखीन एकोणीस तारखेला आपल्या इथं मुस्लिम समाजाला आम्ही विनंती केली की सोळा तारखेला त्यांनी अ, ईद ई मिलादची मिरवणूक न करता त्यांनी उशिरा काढावी, तर त्यांनी ती मागणी मान्य केली. त्यांनी अठरा तारीख न घेता एकोणीस तारखेला सकाळी आम्ही मिरवणूक काढू आणि दुपारी मिरवणूक संपवू असं आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी अ, दिलेल्या आश्वासनाबद्दल मी दो अनंत चतुर्थीसाठी आणि ईद ई मिलादसाठी सर्वांचे आभार मानतो. यापुढे हे दोन तीन दिवस आपले धावपळीचे आहेत. सर्व लोकांनी ब- या ठिकाणी सावधगिरी बाळगावी, दक्षता घ्यावी. आपली लहान मुले इतस्ततः जाऊ देऊ नयेत, लहान मुलं हरवणार नाही या गर्दीमध्ये, याकडे सर्वांनी लक्ष द्यावे. संपूर्ण मार्गावरती लाईटिंग केलेले आहे, फोकस मारलेले आहेत, त्यामुळं कोणी लपून राहील असं आम्हाला वाटत नाही. कोणी चावटपणा करू नये, जर केला तर त्याचं त्याला प्रायश्चित्त मी निश्चित देईन, एवढी मी ग्वाही देतो. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्व भाविकांना, हिंदू आणि मुस्लिम दोन्ही भाविकांना मी सदिच्छा व्यक्त करतो आणि हे म- माझे जे दोन शब्द मला बोला दिल्याबद्दल मी चॅनलवाल्यांचा सुद्धा आभार मानतो. जय हिंद.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.